श्री स्वामी समर्थ दारात पाय पुसणे केवळ स्वच्छतेचा भाग म्हणून नाही तर भाव्यताचे चिन्ह ठरवू शकते जर ते हिरव्या रंगाचे असेल वास्तुशास्त्र सांगते घराच्या प्रवेशद्वाराजवळ पाय पुसणे ठेवलेले असते घरात प्रवेश करण्याआधी चपला घराबाहेर काढून पाय पुसून घरात प्रवेश करणे अपेक्षित असते या पायपोसणीमुळे घरात केवळ धुळीला घाणीला प्रतिबंध होतो असे नाही तर त्यामुळे घराबाहेरची नकारात्मकता ऊर्जा घरात प्रवेश करण्यासही प्रतिबंध होतो पूर्वीच्या काळी बाहेरून येणाऱ्यांसाठी अंगणात पाय धुण्याची व्यवस्था असे आजची आजही मंदिरात जाताना पाय धुवून आत प्रवेश करा अशी सूचना आढळते या सूचनेचा संबंध केवळ स्वच्छतेचे नाही तर मानसिक आरोग्याशी देखील आहे घराबाहेर आपण नानाविध अनुभव घेतो त्यात राग लोभ क्रोध द्वेषाची भावना अधिक असते या भावनेसह घरात प्रवेश केला असता घरचे वातावरण गडूळ होऊ शकते म्हणून प्रवेश करताना पायावर पाणी घेतल्याने थेट मेंदूपर्यंत संवेदना पोहोचतात आणि मनातील भावभावनांवर नियंत्रण मिळवून घरात प्रवेश केला जात असे त्यामुळे घराची आणि मनाची स्वच्छता अबाधित राहत असे मात्र आत्ताच्या वसाहतीत अंगण आणि अशी व्यवस्था ठेवणे कठीण म्हणून त्याला पर्याय असतो पाय पुसण्याचा दिसायला केवळ कापडाचा तुकडा असलेले हे फडके आपले भाग्य कसे पालटते ते पाहो यासाठी वास्तुशास्त्राने केलेल्या सूचना पु पुढील प्रमाणे आहेत घराच्या मुख्य दरवाजाशी अंथरलेले पाय पुसणे हलक्या हिरव्या रंगाचे असावे मात्र काळ्या किंवा गडद रंगाचे असू नये रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित झाले पाहिजे यासाठी फिकट रंगाचा वापर करावा पाय पुजणे वरचेवर बदलावे तसे करणे आरोग्याच्या आणि वास्तूच्या दृष्टीने हिताचे असते तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही आणि घरात येणाऱ्या लक्ष्मीला अडथळा निर्माण होत नाही घरातील नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी खाली तुरटी ठेवावी तुरटी पाण्यात फिरवली असतात जसे पाणी शुद्ध होते तसे पाय खाली तुरटी ठेवली असता घरातले वातावरण स्वच्छ शांत आणि सकारात्मक राहते त्यामुळे देखील घरात येणाऱ्या मिळकतीचा अर्थात पैशाचा योग्य विनिमय होतो आणि घरात पैसा टिकतो कुटुंबातील कल कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्या कापडात बांधून पायपुसणीच्या खाली ठेवा कापरामुळे वातावरण शुद्ध होते नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील कलह मिटतात ज्या घरात कलह कमी होतात तिथे लक्ष्मी दीर्घकाळ मुक्काम करते घराचा उंबरटा तुटला असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करावा त्याला भेग पडलेली असणे अशुभ मानले जाते उंबरटा सुयोग्य स्थितीत असावा आणि त्याला लागूनच आयताकृती कृती पाय पुसणे टाकावे असे वास्तुशास्त्र सांगते